मनोज जरांगेंची सावली मानले जाणारे gangadhar kalkute मुंडेंना भिडले आणि स्वतःच अडकलेत. गंगाधर काळकुटेंनी भर पत्रकार परिषदेत एक व्हिडिओ दाखवला. तो व्हिडिओ काय तो पहा.
मी लोकसभेला तो म्हणला ना प्रचार केला नाही, फॉर्म भरला कसा भरला, अरे मला अधिकार आहे ना माझ्या समाजासोबत राहायचा. मी बजरंग सोनवणेचं मतदान त्यालाच केलं आणि मनोजदादा सोबत आम्ही रात्रंदिवस फिरलो. त्याचा हा व्हिडिओ सुद्धा बघा, मी दाखवतोय तुम्हाला. कारण मी माझ्या समाजाशी बांधील आहे, मी तुझ्याशी किंवा कुठल्याशी बांधील नाही. उद्या तू म्हणशील मला ह्याला हे केलं ते हे करलो, मला म्हणला मदत करतो, मी अजिबात तसं केलेलं नाही. मी फक्त पेपरचा विषय असेल तो वेगळा, पण समाज म्हणून, कार्यकर्ता म्हणून, एक सेवक म्हणून मराठ्यासोबत मी प्रामाणिक आहे, प्रामाणिक होतो, प्रामाणिक राहणार आहे. आणि मी 25 वर्ष झाले या चळवळीत आहे, मला कोणी त्या बाबतीत विकत घेऊ शकत नाही, समाजाच्या आणि माझ्या मध्ये कोणी येऊ शकत नाही. हा विषय. आणि आणखी एक रेकॉर्डिंग आहे, पण ती आता मी तुम्हाला त्याने कसा मला फोन करत होता माझा फॉर्म भरल्यानंतर आणि कोण कुठं येतंय काय काय घेऊन ते सांगितलं आहे, पण मी आज ती देणार नाही, आता देत होतो.
तर गंगाधर काळकुटेंनी लोकसभा निवडणुकीत स्वतःच कुणाला मतदान केलंय याचा चित्रित केलेला व्हिडिओच पत्रकार परिषदेत दाखवला. त्यात त्यांनी कसं राष्ट्रवादी पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना मत दिलंय हे सांगितलं. धनंजय मुंडेंना उत्तर देताना त्यांनी हे केलंय, मात्र त्यात ते स्वतःच अडकणार असं दिसतंय. कारण मतदान करतानाचे व्हिडिओ चित्रित करणाऱ्यांवर याआधी अनेक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अनेकांना अटकही करण्यात आलं होतं. मतदान कक्षात मोबाईल घेऊन जाणं, तिथे जाऊन चित्रित करणं, मतदान कुणाला केलं हे रेकॉर्डिंग करणं हा एक प्रकारचा गुन्हा आहे. त्यामुळे गंगाधर काळकुटेंवर कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते. ती केली नाही तर पोलीस प्रशासन आणि निवडणूक आयोगावरच प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. gangadhar kalkute हे बीड जिल्ह्यातील मांजर सुंब्याचे रहिवासी आहेत. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात ते मनोज जरांगेंसोबत नेहमी दिसतात. प्रत्येक मोठ्या निर्णयात त्यांचा सहभाग असतोच. तेच gangadhar kalkute हे या व्हिडिओमुळे आता अडचणीत आलेत. त्यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष अर्ज भरला होता. मात्र मनोज जरांगेंनी माघार घेण्यास सांगितल्यानंतर त्यांनी अर्ज मागे घेतला. त्यावरूनच धनंजय मुंडेंनी गंगाधर काळकुटेंच्या या अर्जावर भाष्य केलं होतं आणि काळकुटे कसे भेटायला आले हे सांगितलं. यावरच बोलताना गंगाधर काळकुटेंनी धनंजय मुंडेंनी कोट्यावधींची ऑफर दिली, आमदारकीची ऑफर दिली असं देखील सांगितलं. यावरच उत्तर देताना त्यांनी हा मतदान करतानाचा व्हिडिओ सुद्धा दाखवला. बीडमध्ये मनोज जरांगेंनी बजरंग सोनवणेंना मदत केली होती, त्यामुळे आपण कसं जरांगेंचं ऐकून सोनवणेंनाच मतदान केलंय. लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये अर्ज भरण्यामागे कोणताही हेतू नव्हता हेच दाखवण्याचा प्रयत्न gangadhar kalkute यांनी केलाय. मात्र हे करत असताना त्यांच्यावरच कारवाईची टांगती तलवार आता पाहायला मिळते. gangadhar kalkute हे बीडमध्ये कॉन्ट्रॅक्टर असून ते मराठा आरक्षणाच्या आंदोलनात मनोज जरांगेसोबत पाहायला मिळतात. त्यामुळे आता त्यांच्यावर कारवाई होते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच स्वतःचाच हा व्हिडिओ दाखवणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.